नमस्कार सगळ्यांना, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती स्टॉक मार्केट अनालिसिसमध्ये. तर आज पाहणार आहोत आपण nifty 50चं प्रेडिक्शन काय आहे उद्या किंवा वीकमध्ये काय आहे, हेच आपण त्याचं FIचं काय आहे सध्या, FIs काय आहेत, रेजिस्टन्स कुठे आहे, सपोर्ट कुठे आहे ते आपण पाहणार आहोत. तर हे पाहू शकताय तुम्ही स्क्रीनवरती, हे आहे बघा रेजिस्टन्स झोन आहे, तुम्हाला दिसत असेल. हे पहा, हे रेजिस्टन्स झोन आहे, हे मार्क केलं आहे रो मी तिथून बरोबर रेजिस्टन्स घेऊन मार्केट खाली आलेलं आहे. हे डेली चार्ट आहे मित्रांनो, तुम्हाला दिसू शकतो हा रेजिस्टन्स भाग. इथूनच बरोबर इथं आलं तरच बाईंग, इथं मोठ्या प्रमाणात इथं बाईंग झाली आणि मोठ्या कॅन्डलने जर ब्रेकआउट दिला इथून तर बाईंगची ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. हा रेजिस्टन्स झोन आहे, हे लक्षात ठेवा. 24,600, 24,700 आणि त्याच्यामध्ये हे 24,501 आहे, हे तुम्हाला मी दाखवतोय. नंतरचा सपोर्ट पण खरेदी करायची असेल तर ते मी आता सपोर्ट झोन केलेला आहे. हा 24,500 हे तुम्हाला एक झोन आहे, लक्षात असू द्या तुम्ही. आणि इथून हे बाईंगचा झोन आहे आपल्या रेजिस्टन्सचा आणि हे सपोर्ट आहे. बघा आज पण बरोबर nifty नं इथूनच सपोर्ट घेऊन पाहू शकता, हे ब्ल्यू ॲरो आहे, इथून बरोबर सपोर्ट घेऊन nifty वरती गेलेला आहे. हा सपोर्ट झोन आहे. जर इथून ब्रेकआउट दिला तर ब्रेकडाऊन मोठ्या कॅन्डलनी तर 100% सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी तुमची होऊ शकते. आणि हे आपला डेचा क्रॉस लाईन आहे आपली trading, तर हे तुम्ही पाहू शकता क्रॉस लाईनचं महत्त्व तुम्हाला दाखवलंय पण आहे मी आधी. हे पहा, हे ट्रेड लाईन इथून वरी इथं टच करून वरी इथपर्यंत आलेलं नाही आणखीन, तर इथून जायचा प्रयत्न nifty करते. स्ट्रगल आहे nifty चं सध्या, पाहू शकताय तुम्ही. हे डेली चार्ट आहे. आता तुम्हाला मी 15 मिनिटचा चार्ट दाखवतोय, 15 मिनिट जे का आपण trading करतोय ते चार्ट, सॉरी. हे पहा, बरोबर ह्यामध्येच nifty ट्रेड करते, हे तुम्ही पाहू शकताय. ह्याच्यामध्ये nifty ट्रेड करत आहे 24,464 आणि 24,200 मध्येच nifty ह्याच्यामध्येच बिगेस्टमध्ये nifty हे करत आहे, तुम्ही पाहू शकता. हे आरो बघा, इथं सपोर्ट घेतलेला आहे nifty ने, हे रेजिस्टन्स आहे. इथून ब्रेकआउट दिला मोठा तर तुम्ही बाईंग ऑपॉर्च्युनिटी शोधा. आणि जर हे आहे ते सपोर्ट झोन आहे ब्ल्यूमध्ये, हे तुम्ही पाहू शकता, इथूनच गेलेले आहे nifty. इथं पण पहा तुम्ही, हे ट्रेंड लाईन करून टाका, हे पण पहा. इथून जर टोटली ब्रेकआउट दिला, ब्रेकडाऊन दिला मोठ्या कॅन्डलने तर nifty खाली पाहू शकता तुम्ही, nifty 2300च्या रेंजमध्ये इथं येऊ शकते. तुम्ही इकडं जास्त तुम्हाला हे कलर चार्ट दाखवतो मी, हे पहा, हे पाहू शकता, ह्याच रेंजमध्ये nifty येत आहे. आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स, ओपन इंटरेस्ट बघा कुठं आहे ते, हे पहा. टोटल मित्रांनो तुम्हाला सांगतोय की इथूनच बघा, हे पुढंच रेजिस्टन्स आहे. 23,700ला रेजिस्टन्स आहे मोठा, पुन्हा 23,800ला, 23,900ला, हा बिगेस्ट ओपन 24,000ला तर आहेच, बिगेस्ट रेजिस्टन्स आहे मोठा. आणि इकडं सपोर्ट फार कमी आहेत niftyला सध्या. सपोर्ट सगळ्यात तर 23,500ला सपोर्ट इथं दिसतोय. लोक आहेत इथं थांबलेले 23,500मध्ये, कॉल घेतलेला आहे लोकांनी, सगळ्यात जास्त 23,500 सपोर्ट आहे. जर हा सपोर्ट तुटला तर nifty 23,400लाच आहे पुन्हा. पण रेजिस्टन्स पुढे niftyला भरपूर आहेत, मोठा रेजिस्टन्स 24,000ला आहे, तुम्हाला दिसू शकतंय. बघूया nifty कुठे जाते, परंतु हे nifty ह्याच रेंजमध्ये ट्रेड करत आहे nifty, तर तुम्ही घ्या हे करून आणि तुमच्या लक्षात येईल रिट्रेन लाईन करून. हे दोन्ही जर ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन झाले तरच ट्रेड करा, अन्यथा ट्रेड करू नका मित्रांनो. तर हा niftyचं होतं. Thank you.